फेस्टिव्ह सीझन स्टार्ट व्हायच्या आधीच टाटानी हॅरियर आणि सफारीमध्ये ॲडव्हेंचर आणि ॲडव्हेंचर एक्स, एक्स प्लस असे व्हेरियंट लॉन्च केलेले आहे आणि प्रत्येक व्हेरियंटसोबत एक्स हा पॅकसुद्धा ठेवलेला आहे. म्हणजे पहिले दहा ते अकरा व्हेरियंट जे होते ते आता फक्त पाच होणार आहे आणि सोबत एक्स नावाचा पॅकसुद्धा किंवा एक्स प्लस नावाचा पॅकसुद्धा ठेवलेला आहे. म्हणजे ॲडासचे फीचर तुम्हाला फक्त पस्तीस हजार एक्स्ट्रा देऊनच मिळणार आहे. त्यात महत्त्वाचं म्हणजे कमी प्राईजमध्ये ॲडासचे फीचर, म्हणजे अठरा ते एकोणीस लाखाच्या कारमध्ये, जसं आता आपण आज बोलणार आहे, ही आहे pure variant, pure X variant सफारीचं. यात मिनिमल जे फीचर होते ते तर येतातच, पण ॲडासचे फीचर ॲड होणार आहे, ज्यात तुम्हाला असं वाटेल की तुमची गाडी टॉप व्हेरियंटच आहे. चला बघूया या व्हेरियंटबद्दल आणि महत्त्वाचं म्हणजे कमी प्राईजमध्ये जास्त फीचर टाटाने कसे दिलेले आहे. बरं, मग ॲडासचे फीचर दिले तर कमी काय केलं ते सुद्धा बघू. चला व्हिडिओला स्टार्ट. चला बोलूया व्हेरियंटबद्दल. प्युअर एक्स व्हेरियंट आहे हे सफारीचं. फ्रंटपासून स्टार्ट करू. जर मी तुम्हाला म्हणतोय एक्स आहे म्हणजे पॅक जो मिळतोय एक्स नावाचा किंवा ज्यात ॲडास लेवलचे फीचर आहे, त्यात तुम्हाला रडार मिळणं स्वाभाविक आहे. थ्री सिक्स डिग्री कॅमेरासुद्धा मिळणार आहे. बाकी प्युअरचं जे व्हेरियंट होतं जिथे तुम्हाला सिल्वर कलरचे मॅस्कॉट मिळत नाही, जसे बाकी व्हेरियंटमध्ये मिळतात, जसं याला आहे सिल्वर कलरचे मॅस्कॉट मिळतात, तसे इथे दिलेले नाही आहे आणि ग्रिल वगैरे सिल्वर काही एलिमेंट दिलेला नाही आहे, पण इथे ॲडासचे फीचर दिलेले आहेत. फॉगलॅम्प मिळत नाही, पण प्रोजेक्टर हेडलॅम्पचं सेक्शन दिलेलं आहे. याच्या वरच्या व्हेरियंटमध्ये जे मी ऑलरेडी कव्हर केलेलं आहे, चॅनलवर तुम्ही बघू शकता, तिथे नॉर्मल सफारीचं बॅजिंग आहे, ते स्टीलमध्ये अवेलेबल होतं. साईड प्रोफाईल आल्यानंतर तुम्हाला काही कमी मिळू शकतात, ती म्हणजे अलॉय व्हीलची. आता तुम्ही म्हणाल अलॉय व्हील तर आहे, पण हे जुने अलॉय व्हील आहे जे जनरली लँड रोवरला मिळायचे, असंच डिझाईन होतं ते. इथे तुम्हाला नॉर्मल अलॉय व्हील मिळतात, म्हणजे ते दुसरे जे अलॉय व्हील आहेत हे बघा, हे असे अलॉय व्हील दिलेले नाही आहेत. हे असे अलॉय व्हील मिळतात सिल्वर कलरमध्ये आणि हे वॉन्डरर एम आर एफचे टायर आहे two thirty five by sixty five R seventeen, हे सतरा इंच आहे आणि याच्या वरच्या व्हेरियंटमध्ये अठरा इंच मिळतात, जे हे आहे जे ऑलरेडी मी कव्हर केलेलं आहे. थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा आहे, म्हणजे इथे कॅमेरा तुम्हाला मिळून जाईल. सफारीचं तुम्ही इथे बॅजिंगसुद्धा बघू शकता. रिक्वेस्ट सेन्सरचं ऑप्शन इथे दिलेलं नाही. बाकी डायमेन्शन वगैरे कुठलाही चेंज इथे दिलेला नाही आहे, सगळं सेम आहे. फक्त तुम्हाला कमी जे जाणवती ती जाणवती ह्या एक दोन गोष्टींची. परत डिस्क ब्रेक दोन्ही चारही टायरला आहे, म्हणजे पुढे आणि मागे दोन्ही जागी दिलेले आहे. रिअरला आल्यानंतर रिअरला आल्यानंतर तुम्हाला काही कमी नक्कीच जाणवतील. प्युअर व्हेरियंटबद्दल बोलतोय आपण, तिथे डिफॉगर दिलेलं नाही आणि वायपर वॉशर दिलेला आहे. हाय माउंट स्टॉप लॅम्प इथे बघू शकता आणि शार्कफिन अँटेना दिलेला आहे, तर डिफॉगर इथे कमी मिळेल. थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेऱ्यापैकी एक कॅमेरा इथे आहे. सफारीचं बॅजिंग बघू शकता, दोन पार्किंग सेन्सर दिलेला आहे आणि अजून एक महत्त्वाची कमी म्हणजे इथे स्पेअर व्हील दिलेला नाही आहे. हे बघा, इथे स्पेअर व्हील दिलेला नाही, तर ही कमी कंपनीने नक्कीच केलेली आहे. कमी आहे ती एक फीचर कमी आहे आणि कनेक्टिंग लाईट इथे मिळणार नाही मागे तुम्हाला.
बाकी सगळ्या गोष्टी सेम तुम्हाला अवेलेबल होतील, कारण सिटिंग कम्फर्टमध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त इथे फॅब्रिक अपॉस्ट्री दिलेली आहे, ही बघा. आणि दुसरी कमी म्हणजे ह्याच्या वरच्या व्हेरियंटमध्ये ॲडव्हेंचरमध्ये जिथे तुम्हाला चार्जिंगचे ऑप्शन मिळतात तिथे पाच वोल्टचं, दोन वोल्टचं, ती तुम्हाला इथे कमी मिळणार आहे प्युअर व्हेरियंटमध्ये, ते तुम्हाला इथे मिळणार नाही. आणि वूफर वगैरे तर तसंही दिलेलं नाही आहे. ही एक कमी तुम्हाला जाणवू शकते. ठीक आहे, इथे तुम्हाला फॅब्रिक अपॉस्ट्री मिळून जाते आणि इथे चार्जिंगचे ऑप्शन शेवटच्या थर्ड रोला दिलेले नाही आहे. ते मोशन सेन्सरचं जे डोर आहे ते डोर फक्त टॉप ऑफ the व्हेरियंटमध्ये मिळतं, या व्हेरियंटमध्ये ते दिलेलं नाही आहे. ते फक्त टॉप व्हेरियंटलाच अवेलेबल करून देण्यात आलेलं आहे. डोरला आल्यानंतर इथे तुम्हाला फॅब्रिक अपॉस्ट्री मिळतं, म्हणजे कापड आहे हा, इथे लेदर वगैरे दिलेलं नाही आहे. आणि ही सुद्धा फॅब्रिक अपॉस्ट्रीच आहे, इथे लेदर अपॉस्ट्री ह्या व्हेरियंटमध्ये तुम्हाला मिळणार नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे इथे आर्म रेस्ट दिलेलं नाही आहे आणि इथे तुम्हाला मिळणार नाही कप होल्डरसुद्धा. बाकी ही सीट ना पुढे मागे होऊ शकते. ठीक आहे, हे बघा, ही सीट पुढे मागे होऊ शकते, ही एक चांगली गोष्ट आहे, कारण मागे जर बसणाऱ्याला थोडं पुढे सरकायचं असेल तर तुम्ही इथे मॅनेज करू शकता. दुसरं, इथे पॅनोरमिक सनरूफ अवेलेबल होतं, हे खूप महत्त्वाचं आहे. एक्स पॅकबद्दल आपण बोलतोय असं म्हटलं तरी चालेल. इथे दोन चार्जिंग सॉकेट दिलेले आहे, ते चार्जिंग सॉकेट तुम्हाला इथे अवेलेबल होते, मागे दिलेले नाही आहे. आणि फॅब्रिक अपॉस्ट्री ॲडजस्टेबल हेडरेस्टचं ऑप्शन इथे दिलेलं आहे. रिक्वेस्ट सेन्सर तुम्हाला मिळणार नाही, त्यामुळे नॉर्मल डोर ओपन करायला लागेल, की ते मी तुम्हाला आत गेल्यानंतर दाखवतोच. इथे फॅब्रिक अपॉस्ट्री दिलेली आहे आणि इथे कुठल्या इलेक्ट्रिकल ॲडजस्टमेंटचं फीचर वगैरे दिलेलं नाही आहे. तुम्हाला जी सीट आहे ड्रायव्हरची सीट, ती तुम्हाला अशीच मॅनेज करायला लागणार आहे. ठीक आहे, नॉर्मली हाताने इथे रॉड असतो तो पुल करा, पुढे व्हा, किंवा इथून हाईट ॲडजस्टमेंटचं फीचर हाईट ॲडजस्टमेंटचं फीचर दिलेलं आहे. आता आपल्याला पैसे कमी देऊन जास्त फीचर घ्यायची सवय आहे आणि ती सवय आपल्या कंपन्या देणार नाही तर कोण देणार, त्यामुळे इथे कुठले फीचरची कमी नाही आहे. इथे तुम्हाला क्रूज कंट्रोलचं ऑप्शन दिलेलं आहे, इल्युमिनेटेड टाटाचा लोगो सगळीकडेच अवेलेबल होतो. इन्स इन्स्ट्रुमेंट क्लस्टर तुम्हाला इथे डिजिटल दिलेलं आहे, इथे सगळ्या गोष्टी अवेलेबल होतात. इथे मात्र तुम्हाला एक कमी जाणवेल ती म्हणजे ही स्क्रीन आहे ना, ही स्क्रीन थोडी छोटी आहे, तर त्यासोबत तुम्हाला ॲडजस्ट करावं लागेल. पण ॲडजस्ट दुसरे कुठे कुठे करायची गरज आहे का? नाही आहे, कारण three D view, two D view, three six degree camera, त्याची चांगली क्वालिटी, या गोष्टी तुम्हाला इथे अवेलेबल होणार आहे. अँड्रॉइड टू ॲपल कारप्लेचं ऑप्शनसुद्धा दिलेलं आहे. हे बघा, please connect Apple CarPlay, enable smartphone via U S B or pair via Bluetooth. ठीक आहे, तर हे तुम्हाला अवेलेबल होईल. कमी कुठली की ही साईज जी आहे ना स्क्रीनची ती छोटी आहे. दुसरी कमी म्हणजे इथे I R V M आहे ना तो नॉर्मल दिलेला आहे, ऑटो डिमिंग दिलेला नाही आहे. बाकी टच वगैरे सगळं तसंच दिलेलं आहे. फक्त इथे जे फिनिशिंग येतं टॉप ऑफ the व्हेरियंटला ते याच्या वरच्या व्हेरियंटला ते थोडं स्मूथ दिलेलं आहे आणि तिथे स्टिचिंग दिलेली आहे, इथे स्टिचिंग दिलेली नाही जी ऑलरेडी यायची नाही. मी जस्ट सांगतोय तुम्हाला की कम्पेअर कसं करायचं कम्पेअर करताना. याच्यावरच्या व्हेरियंटमध्ये बाकी ह्या सगळ्या गोष्टी तर अवेलेबल होतील, पण पंचेचाळीस वॉटचं चार्जिंग सॉकेट दिलेलं आहे ज्यात तुम्ही लॅपटॉप चार्ज करू शकता, जो तुम्हाला इथे मिळणार नाही. इथे तुम्हाला पाच वॉटचं थ्री एम्पियरचं charging socket, U S B charging socket, A type आणि सी टाईप असं अवेलेबल होणार आहे. मॅन्युअल गिअर बॅग्सबद्दल गिअर बॉक्सबद्दल बोलतोय. आणि याच्या वरच्या व्हेरियंटमध्ये पार्क असिस्ट ऑटो होल्डचं फीचर दिलेलं आहे. हे आपलं नॉर्मलच हँडब्रेक दिलेलं आहे. इथे फॅब्रिक अपॉस्ट्री आहे, इथे चार्जिंग सॉकेट आहे, हे सारखेच आहे, म्हणजे कुठल्याही व्हेरियंटमध्ये जावा तुम्ही. इथे तुम्हाला व्हॅनिटी मिरर दिलेला नाही आहे सनवायझरमध्ये आणि इथे तर नक्कीच काही नसणार आहे. I R V मी तुम्हाला सांगितलं, तो नॉर्मल मॅन्युअलच दिलेला आहे. पण एक चांगली बाब म्हणजे तुम्हाला इथे सनरूफ अवेलेबल होऊन जातं, जे आपल्याला लागतं कंपनीने ते दिलेलं आहे. बस ह्या कमी आहेत ज्या कमी तुम्हाला जाणवू शकतात, पण मला अजून ह्या कमी जाणवल्या नाही आहे. हे छोटे मोठे फीचर आपण नक्कीच मॅनेज करू शकतो, कारण प्राइस रेंज पण तशीच आहे. बाकी गाडीचा परफॉर्मन्स, गाडीच्या सगळ्या गोष्टी जशाच तशा दिलेल्या आहे. भारत एनकॅप असो की global NCAP, five star rating car ही घेऊन आलेली आहे, कुठलाच प्रॉब्लेम नाही आहे. सफारीबद्दल बोलतोय, प्युअर व्हेरियंट आहे, वीस लाखाच्या आतच तुम्हाला ही गाडी अवेलेबल होते. अजून काय हवं आहे? त्यातही या सगळ्या गोष्टींसोबत ॲडासचे फीचर मिळणार आहे. प्युअर एक्स व्हेरियंटबद्दल आपण बोलतोय, सगळ्याच तर गोष्टी मॅनेज झाल्या, म्हणजे दुसरं काय हवं आहे? महत्त्वाचं म्हणजे कमी रेंजमध्ये हे जे पॅक अवेलेबल करून द्यायचं जे आहे कंपनीचं, ते जास्त जस्टिफाय करतं, कारण तीस पस्तीस लाख तीस पस्तीस हजार रुपये एक्स्ट्रा द्या आणि तुम्हाला एक चांगला पॅक अवेलेबल होऊन जातो. गाडीमध्ये काय कमी आहे ते मी तुम्हाला सांगितलं, पण क्रेटा सेल्टॉससोबत जर एक वीस लाखाच्या आत तुम्ही जायचा विचार करतायत किंवा मग ह्याची direct competitor X U V seven double त्याच्यासोबत जरी तुम्हाला जायचा विचार केला तर तुम्ही एक्स फाईव्ह एम एक्स फाईव्हसोबत कम्पेअर करू शकता, जिथे तुम्हाला अलॉय व्हील वगैरे मिळतात, इंजिन स्टार्ट स्टॉपचं बटन मिळत नाही. नॉर्मली गाडी स्टार्ट करायला लागते, पण बाकी ह्या ॲडासचे फीचर मिळणार नाही जे फीचर कंपनीने ह्या पॅकसोबत दिलेले आहे. बाकी सगळे व्हिडिओमध्ये मी कव्हर केलेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, जाता आता कमेंट सेक्शनमध्ये जय महाराष्ट्र लिहायला विसरू नका. धन्यवाद.